मित्रांनो सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार Vinodkumar Mane Mane Guruji या माझ्या educational, motivational, social आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं पुनश्च मी एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सर्व मराठी भाषा प्रेमिकांचं <clears throat> मी स्वागत करतो आहे. मित्रांनो, अनेक वेळा आपण मराठी शब्दांचा वापर करत असताना काही वेळेला आपली गल्लत होत असते आणि मग त्या शब्दामधला सूक्ष्मसा फरक देखील आपल्याला माहीत असेल तर गल्लत होणार नाही, नसेल तर होणार. मग असेच आज जे ज्यांच्यामध्ये फक्त सूक्ष्म असा फरक आहे असे दोन शब्दाबद्दलची माहिती आज आपण बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण जे शब्द बघणार आहोत ते आहेत आदरांजली आणि श्रद्धांजली. मित्रांनो, या दोन शब्दामधला नेमका फरक काय आहे, केव्हा आपण वापरायचं, कुठं वापरायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण बघून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, अंजली म्हणजे ओंजळ, अंजली म्हणजे ओंजळ. ओंजळीत फुलं घेऊन वाहिली की होते पुष्पांजली. कळलं का? अंजली म्हणजे ओंजळ आणि ओंजळीत फुलं घेऊन वाहिली की ती होते पुष्पांजली. पण मित्रांनो, आदरांजली आणि श्रद्धांजली हे दोन शब्द वापरताना जरा काळजी घ्यायला हवी हा. आणि हे शब्द वापरताना मात्र अनेकांची गल्लत होत असते. मित्रांनो, श्रद्धेनं अर्पण करतात ती असते श्रद्धांजली. लक्षात घ्या, श्रद्धेनं अर्पण करतात ती असते श्रद्धांजली, तर आदरपूर्वक वापरतात ती असते आदरांजली, किंवा आदरपूर्वक व्यक्त केली जाते ती असते आदरांजली. मित्रांनो, श्रद्धा आणि आदर यामध्ये फार मोठा फरक नाही, पण सूक्ष्म असा फरक आहे. आदर हा ज्ञात गोष्टीशी संबंधित असते, लक्षात घ्यायचं. आदर जो असतो ना तर तो ज्ञात गोष्टीशी संबंधित असतो आणि श्रद्धा ही अज्ञात गोष्टीशी संबंधित असते. आता दोन्ही शब्दातल्या अर्थामधील हा फरक जर आपण ध्यानात घेतला तर या शब्दाचा वापर करताना कुठल्याही प्रकारची चूक होणार नाही. मित्रांनो, ज्यांच्याबद्दल आदर वाटतो त्यांना द्यायची असते ती आदरांजली, तर दिवंगत व्यक्तींना, मृत व्यक्तींना जी वाहायची असते ती असते श्रद्धांजली. मित्रांनो, आदरांजली जिवंत व्यक्तीने केलेल्या कार्याबद्दल आदर व्यक्त करते. समाजातील एखाद्या व्यक्तीने केलेल्या चांगल्या कामाबद्दल आदर व्यक्त करणे, ज्या व्यक्तीविषयी आदर वाटतो त्यांना द्यायची ती आदरांजली. आणि ज्या व्यक्तीने जगाचा निरोप घेतलाय त्याला वाहायची असते ती श्रद्धांजली, किंवा आपण त्या व्यक्तीला श्रद्धांजली अर्पण करतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास आदरांजली जिवंत व्यक्तीच्या कार्याबद्दल आदर व्यक्त करते, तर श्रद्धांजली मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्रद्धा व्यक्त केली जाते. असा आहे आदरांजली आणि श्रद्धांजली या दोघांमधला फरक. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी अशा प्रकारच्या बनवलेल्या अनेक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आणि म्हणून व्हिडिओ आवडला नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.